हॅलो आणि नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलो आहे चर्चगेटमध्ये. जास्त खास प्लॅन नाही चर्चगेटमध्ये यायचा, फक्त बाजार वगैरे काय ते बघायचं आहे. आणि आता मी जिकडे चाललो आहे तिकडे म्हणजे चर्चगेट स्टेशनवरून पुढे त्याच्या खालून दोन ब्रिज गेले आहेत, त्याच्या खाली सगळं मार्केट वगैरे असतं, जे कपडे वगैरे भेटतात. तर ते आपण एक्सप्लोअर करणार आहोत. ह्याच्या आधी पण चर्चगेटला कोणतरी आलं असेल, परंतु जे लोक गेले नाहीत त्यांना पण त्यांना माहिती होईल. ह्या अर्थाने हा व्हिडिओ. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्या गर्दीच्या पुढे व्हिडिओ बनवणं म्हणजे एक अवघडच आहे. थोडी शांती भेटली, कारण आता स्टेशनवरती एवढा क्राऊड होता त्याच्यामुळे कोणाचाच काय आवाज येत नव्हता, माझा पण मलाच आवाज येत नव्हता. या साईडला जास्त दुकानं नाहीत, पहिली असायची इकडे. सध्या बी एम सीवाल्याने उचलली का काय केली काय समजत नाही, असतील. तर आता आपण आलो स्टेशनच्या बाहेर आणि पुन्हा स्टेशनवरती होता तसंच क्राऊड पुन्हा थोडासा आहे. आता आपण सरळ जाणार आहोत फॅशन स्ट्रीटला. बाकीचे लोक या साईडने पण जातात, ह्या साईडने तिकडून असे, पण आता आपण जाणार आहोत या साईडने. तसा माझा काय खास प्लॅन नाही फॅशन स्ट्रीटमध्ये, म्हणजे काय खरेदी वगैरे करायला आलो नाही, फक्त फिरायला वगैरे. म्हणजे कसं लोक गेले नाहीत फॅशन स्ट्रीटला त्यांना पण माहिती पडेल या अर्थाने हा यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. आणि तसा पण हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे. तर चालत चालत आपण आलो तिकडे या रोडला, म्हणजे फॅशन स्ट्रीटला जो रोड जातो त्या साईडने आपण आलो आणि तिकडून लोक जसं ते चालले आहेत तिकडून आपल्याला जायचं आहे. तर ह्या गल्लीमध्ये पण बऱ्यापैकी दुकानं असतात. ह्या गल्लीमध्ये मेन म्हणजे कसं इलेक्ट्रिक वगैरे टॉर्चेस वगैरे भेटतात, त्या पण चांगले असतात. आणि त्याच्यामध्ये सध्या सगळ्यात पॉप्युलर म्हणजे आता यूट्यूबवरती खूपच हे झालं आहे, ब्लॉग वगैरे बनवणे किंवा काय ते, त्याच्यासाठी ॲक्सेसरीज ज्या असतात ते सगळे ह्या लाईनमध्ये पण भेटतात. मला आता तुम्हाला थोड्या वेळात पाहायला मिळेल दुकानं. I think पाऊस असल्यामुळे सध्या बंद असेल दुकानं इलेक्ट्रिकची. तर मित्रांनो आजचा प्लॅन फसल्यासारखा वाटला, कारण <clears throat> सध्या पाऊस पावसाचं वातावरण असल्यामुळे तुम्हाला इकडे सगळे इलेक्ट्रिकची दुकानं बंद असतात. हां येस ओके, टेन्शन नाही. फॅशन स्ट्रीट तरी चालू आहे, त्याच्यामुळे आता आपण काहीतरी व्हिडिओमध्ये दाखवू शकतो. आता आल्या आल्या लगेचच सगळे सुरू झाले. हो भाई, सगळे आता कपडे जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत भाई आणि बाई भाऊ काय हां इथपर्यंत दुकान. इकडे आल्यावर तुम्हाला जवळजवळ पूर्ण खेचून पण घेतात दुकानाच्या आतमध्ये. फॅशन स्ट्रीटमध्ये खांद्यावर हात टाकून घेतील काय किंवा काय करतील. पण इकडे तुम्हाला रेट सगळ्यात चिपेस्ट भेटतात, चिपेस्ट रेट तुम्हाला इथे भेटतात. ओके, थोडं चालत चालत आम्ही पुढे मी पुढे आलोय सध्या. थोडं इथून पुढे खरी फॅशन स्ट्रीट सुरू होते आणि पुढे तुम्हाला ते झाड दिसत असेल, तिकडे आग लागलेली मागच्या वेळी, बऱ्यापैकी दुकानं जळलेली.
इथे फुटपाथला साईडला सगळे कपडे लावलेले आहेत, दुकानं वगैरे सगळी पूर्ण फॅशन स्ट्रीट आहेत. खूप लांबच्या लांब आहे, तुम्हाला अक्षरशः खेचून घेतील असे लोक दुकानदार. मस्त मस्त कपडे आहेत इकडे. खर्चाचा जरा प्रॉब्लेम असला तर मग इकडे यायचं, मस्त चांगले कपडे भेटतात. फक्त कसे टी शर्ट वगैरे चांगले भेटतात तुम्हाला. बाकी तुम्ही जीन्स वगैरे काय घ्यायचं असेल तर एकदाच घ्यायची. पण इकडे तसे खास तसे काय भेटत नाही. म्हणजे कसं तुम्हाला रेट कमी असल्यामुळे तुम्हाला क्वालिटी पण त्या टाईपची भेटणार आहे. पण खूप जवळजवळ आपण होतो, मग लांबून क्लिअर व्ह्यू दिसेल आता फॅशन. हे सगळे पूर्ण फॅशन स्ट्रीट, शूज वगैरे तुम्हाला भेटतील सगळे. पेट्रोलच्या सगळ्याच दुकानामध्ये म्हणजे जवळजवळ कपड्यांचे तुमचे जे काय वॉर्डरोब असतील त्याचे सगळ्या कपड्यांचे वगैरे सगळी दुकानं इथे भेटतील तुम्हाला. टोप्या पण घालतात इकडे दुकानामध्ये. आपल्याला काय घ्यायची नाही टोपी, त्याच्यामुळे पुढे जाऊया. हां, आता आठवलं मला बेल्ट घ्यायचा आहे, बघूया कुठे भेटतं तर. मला कधी मुंबईत आला तर तुम्हाला फक्त ह्याच गोष्टीचा कंटाळा येईल की बाबा गाड्यांसारखं माणसांचं पण ट्रॅफिक लागतं इकडे. थोडा वेळ थांबावं लागतं, एक माणूस जाईपर्यंत तिकडे तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागतं बस, अजून काय नाही. तुम्ही मुंबईत पैसा आहे सगळ्या, काय सगळं. हे काय मी किती वेळा आलो पण हे काय आपल्याला काय माहित नाही. बॉम्बे जिमखाना महाराष्ट्र टुर्नामेंट काहीतरी जिमखाना का काहीतरी. ठीक आहे, बघूया अजून काय काय आहे. बेल्ट आहे बोलला काहीतरी, ठीक आहे असू दे, आपण दुसरीकडे स्पेशली बेल्टसाठी असलेल्या दुकानामध्ये गेलो. बेल्ट पाहिजे यार, कुठे दुकान आहे? सगळे कपडे वपडे सगळे आहेत, फक्त बेल्ट नाही साधा इकडे लवकर भेटत. अरे एवढं चालतोय तरी बेल्टचं कुठे दुकान वगैरे काहीच भेटत नाही. साधा बेल्ट यार. ह्याच्याकडे काय आहे? नाही, ह्याच्याकडे काय नाही, सगळं डुप्लिकेट न्यू चिल्ड्रन. आता इकडे फॅशनची जवळजवळ संपत आली. इकडे पुढे तसं जास्त काय खास नाही, पण ठीक आहे, तरी पण आपण जाऊन पुढे जाऊन बघूया काय काय आहे ते. अजून मी पण एवढं काय पुढे जाऊन बघितलं नाही. हा, इकडून पण एक रोड आहे, पण आपण मी कधी या रोडने आलो नाही. ठीक आहे, नेक्स्ट टाइम बघू. ते फॅशन स्ट्रीट संपली वाटतं, बघूया. नाही, अजून खूप पुढे आहे यार.
बॅग्स वगैरे बॅग्स वगैरे चांगले आहेत. एकदा विचारूया त्याला किती आहे ते. बॅग्स कशी आहे, कस्टमरला पटवायची भाषा बघा कशी. भाई बॅग कैसा? हाँ, सात सौ पचास. हा ठीक आहे. ऐकलं तुम्ही? तिकडे त्याला बॅग विचारली, तो बोलतोय सातशे पचास. साडेतीनशेची पण बॅग नाही आहे ती आणि कायच्या काय मार्जिन लावून येतात. त्याच्यामुळे तुम्हाला तुम्हाला एकदम खरेदी करायच्यापेक्षा आधी तुम्ही थोडंसं नॉलेज घ्या. किती एखाद्या वस्तूचं नॉलेज किती असतं. साधारण अडीच दीडशे अडीचशे अडीचशे रुपयाचे तुम्हाला साधारण पाचशे सहाशे जास्ती सातशे आठशे वगैरे भाव लावतात म्हणजे. पण तुम्हाला थोडं बार्गेनिंग करता आलं पाहिजे ना. इकडे येऊन तुम्हाला शिकाल बार्गेनिंग करायला, एवढं काय कठीण नाही. मी मी बार्गेनिंग करताना कधी करतो की एक एक रेट लावतो की हां, मग अंदाज आम कपडा बघून अंदाज येतो की हां की अडीचशेची पॅन्ट आहे, तर मग अडीचशेवरती टिकून राहायचं. आणि जर जास्त जर करायला लागला तर तिथून निघून जायचं. मग तो स्वतः बोलवेल की हां बाबा भाई बोलो ना तुम्हाला काय आहे, ते एका रेटवर टिकून राहायचं. शेवटी शेवटी अडीचशे जरी असले तर तुम्हाला ॲटलिस्ट तीनशेपर्यंत तरी येईल. पण ते मार्जिन कुठल्या कुठे साधारण आठशे वगैरे असतील. आठशे साडेतीनशेचा मार्जिन, सॉरी अडीचशेचा मार्जिन तुम्हाला आठशेपर्यंत मार्जिन असेल. बघितलं? <laughs> भाऊ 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 नाईस. शॉर्ट्स वगैरे तुम्हाला इकडे चांगले भेटतील. म्हणजे पाऊस पण थोडा थोडा सुरू झालाय. फक्त टेन्शन येत आहे पावसात की व्हिडिओ बनवताना मोबाईल भिजला तर पुन्हा प्रॉब्लेम होईल. अजून पण पुढे व्हिडिओ बनायचे ना, अजून पुढे अजून पॅन्ट्स वगैरे चांगले चांगले दिसतात. तिकडे जाऊन बघूया काय रेट कमी करतो ते. मला घ्यायची नाही, फक्त मला बेल्ट पाहिजे यार. उगाच रेट करून कमी करून पण काय उपयोग नाही. बार्गेनिंग बार्गेनिंग करून आपल्याला जर घ्यायचं असेल तरच आपलं ठीक आहे.
बोलो.
क्या रेट आहे?
दो सौ साठ रुपये.
दो सौ साठ.
दे दे दे. कितना पीस ले लेगा? दो चाहिए, एक ही चाहिए?
त्याच्याकडचे पॅन्ट्स घेणार होतो पण त्या थोड्याशा भिजलेल्या होत्या, मी नाही घेतले. ठीक आहे, आता ऑलमोस्ट ही फॅशन स्ट्रीट संपत आली, इथपर्यंत आपण आलो आहोत. I think ह्याच्या पुढे तसं काय खास नाही आहे जेवढं मला माहीत आहे. कपडे घेण्यापेक्षा फॅशन स्ट्रीटमध्ये फिरायला खूप मजा येते आणि स्पेशली तुम्हाला नाईटला.
जाऊया. ज्या ज्यावेळी फॅशन स्ट्रीटला येतो त्या त्यावेळी असं वाटतं की म्हणजे काय घेऊ आणि काय नाही. ठीक आहे, आपल्याला बेल्ट तर काय भेटलं नाही. ठीक आहे, थोडंसं अजून सुरू सर्च करू. कधी पण तुमचं बजेट ढिलं असेल आणि कपडे घ्यायचे असतील तर इकडे यायचं. तुम्हाला एकदम चिपेस्ट टू चिपेस्ट रेट, सगळ्यात कमी रेटमध्ये तुम्हाला इकडे कपडे भेटतात आणि ते पण चांगले. तुम्हाला फक्त बघायला आलं पाहिजे का हां कोणती क्वालिटी कशी आहे. ठीक आहे, तर आपली जवळपास सगळी फॅशन स्ट्रीट पूर्ण फिरून झालेली आहे. आणि ये बेल्ट आहे तिकडे, बघूया एकदा चेक करून.
तीन सौ होता तो तीन सौ बोल के देता नहीं, साढ़े तीन सौ तुमको उस पोजीशन में.
छोटे आहे जरा, मोठे पाहिजे. तिकडे पण आहे ना, सगळे लेडीज वाटतात. ठीक आहे, हेडिंग टू नेक्स्ट शॉप. आता मगाशी आपण आलेलो त्या साईडने, तिकडून त्या साईडने, आणि आपण या साईडला गेलेलो. पण आता आपण या साईडला जाऊन बघणार आहोत काय काय आहे ते. अजून ह्या साईडला पण बऱ्यापैकी दुकानं दिसत आहेत.
एकच दुकान पाहिले आणि तिथं दोन कलर भेटले.
इकडे बऱ्यापैकी दुकानं भेटतात, पण त्याच्यात मला मेन म्हणजे बेल्टचं दुकान कुठे भेटतं ते बघायचं, कारण भेटलं तर भेटलं, बघूया. आता मग आपल्याला तसंच जावं लागेल. थोडीशी अजून एक्सप्लोअर करू केवढी भेट अजून काय काय याच्यामध्ये. मला असं का वाटतं की आपला पोपट होणार आहे? I think होणार आहे, नाही झालंच, कारण इकडे लास्ट आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये बेल्ट वगैरे तर आपल्याला भेटणार नाही. No chance bro. ठीक आहे, लास्ट. ठीक आहे, हे दुकान सगळ्यात लास्ट आहे फॅशन स्ट्रीटचं, ह्याच्या पुढे काहीच नाही तुम्हाला, नुसता रस्ता. तर आता मी आलोय चर्चगेट स्टेशनला. आता फॅशन स्ट्रीट आपली खूप फिरून झालेली आहे. इकडे आल्यावर अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, तर तुम्ही ही सगळे पूर्ण बिल्डिंग बघताय, ती अजून रात्रीमध्ये अजून जबरदस्त दिसते, एकदम खतरनाक दिसते. फोटो टॅग करेन व्हिडिओमध्ये, त्या तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर आता चार्जिंग तर पूर्णपणे मोबाईलची संपत आलेली आहे आणि संध्याकाळ पण होत आली आहे. तर ठीक आहे, व्हिडिओ इथे संपूया. See you in the next.